चला मंडळी, आज बनवतो आपण मैदाना शंकरपाळा. आपले खारा बनवणार आहे चहा मखावासाठी. तर देखा त्यासाठी एक चमचा पीठ मी आलं का ठेव. काय देखा त्यासाठी लिहिलं मी मोठी एक वाटी मैदा मोजेल होता मी. हाय देखा त्यासाठी लिहिलं मी जरासं नमक. हाय देखा त्यासाठी लिहिल्यात मी ओवा. हाय देखा थोडं तेल टाकूत आपण त्यांना मग. हाय देखा हाती गई असं करल्यावर ना आपण. हाय देखा मी तेल टाकेल होतं तर आपण सगळं एकत्र करल्यावर ना मस्तपैकी असं. आणि मग नंतर थोडं थोडं पाणी टाकीचं ना आपण भिंजानं. हाय देखा असं गोळ्या बनायल्यावर ना मस्त. आणि थोडंसं पाच एक मिनटं पडू द्यावा ना. हाय देखा मी थोडंसं मैदा आणि थोडंसं तेल टाक मी ते ना मग आपण असं चांगलं हलायल्यावा ना. हाय देखा त्यांसाठी मी तेल तापाड आणि हाय देखा थोड्या थोड्या छोट्या छोट्या तीन लाट्या कर्यात मी अशा. हाय देखा चार करीलेस मी ते. चला मग आता आपण लाटी लुताई ते का तुम्ही.
तर का आपण या तीन चार लाटी टाक्यात आपण या देखा तुम्ही तीन चार शेतीच त्या चार लाट्यात मी तर देखा हाय देखा काय करत होतं ना तर असं लाई देऊत आपण. देखा ते देखा आपण त्यानावर असं टाकू थाई एक. हाय देखा आपण असं तेल आणि मैदा करेल होतं मी एकत्र. तर देखा त्यांसाठी आपण असं एक टाकी द्यावा ना. हाय देखा पुरा असं चिपकळात मी चार. तर हाय देखा त्यांनासाठी आपण असं करा ना, असं कर द्यावा ना आपण. तर हाय देखा असं मस्त लाटी लिहावा ना आपण आते थोडा ये नागत लाटाना आपण आदर आदर जास्त नाही करा ना. तर देखा तुम्ही असं मोठं लाटी लिहावा ना मस्तपैकी आपण. हाय देखा मस्त असं शंकरपाळ्यासारखं हाय करा ना त्याले. हाय देखा आता आपण एक एक टाकू ते ना माते तेल मा. हा देखा मंडळी वयना तयार आपला वाला शंकरपाळा. तर देखा तुम्ही बिस्किट सारखा आहे. तर करी देखा तुम्ही बी आणि आवड नवी तर लाईक शेअर नक्की करा. हाय देखा तुम्ही.